म्हणून बनवतो व्हिडिओ. येस. गाव कोणतं तुझं?
उस्माळी.
उस्मळी, कर्नाटकमध्ये ना?
हां. हां.
म्हणजेच कोणता ज- तालुका मग?
तालुका खानापूर.
खानापूर. खानापूरला हाच रोड जातो का?
हां.
हाच जातो ना?
हां.
ओके. आणि तू काय करतोस?
Diploma.
Diploma, all right. बस नसतात या रूटला?
असतात.
मग आज तुला बस नाही मिळाली का?
नाही, म्हणजे आज मी माझं कॉलेज लवकर सुटलं म्हणून मी आलो.
ओके, आज कॉलेज लवकर सुटलं. किती वेळपासून थांबला होतास?
इथं एक तास थांबलो होतो मी.
एक तास थांबला होतास. बसेस असतात रेग्युलर?
असतात.
अजून कुठला बाईकवाला वगैरे भेटला नाही तुला? हात करा हात केला नाहीस?
करलेलो पण कोण थांबलं नाही.
थांबवलं नाही? ओके ओके ओके, ठीक आहे. नाव काय म्हटलंस तुझं?
रोहित.
रोहित. आणि सरनेम?
कोडाची वाडकर.
ओके, कोडाची वाडकर.
हां.
ओके. इथून गोवा किती लांब पडतो?
इथून आमच्या गावापासून हंड्रेड किलोमीटर पडतं.
तुमच्या गावापासून हंड्रेड किलोमीटर पडतो.
हां.
तुमचं गाव झाल्यानंतर आणि कुठलं गाव लागतं पुढे?
जांबोटी.
जांबोटी. ओके. जांबोटी नंतर मग चोरला काय?
नाही, कणकु कणकुंबी.
चोरला घाट ना तो? कणकुं कणकुंबी. ओके. मग घाट कुठून सुरू होतो एक्झॅक्टली?
ते माहीत नाही मला, मी गेलोच नाही गोव्याला.
गेलाच नाहीस तिकडे गोव्याला? कधी गेला नाहीस?
नाही.
ओके. मी पहिली वेळ आलो रे, जातोय रे ह्या रूटनं.
हां.
माझा एक मित्र येणार आहे, म्हणजे मी वरच थांबणार आहे घाटाच्या वर.
हां.
मग घाटाच्या वरच थांबणार आहे मी, काय प्रॉब्लेम नाही. मग तू गोव्याला कधी गेलाच नाहीस?
गेलोच नाही.
हा, डिप्लोमा दहावीनंतर डिप्लोमाला घेतलास काय?
हां.
दहावीला किती पर्सेंटेज आहे तुला?
Eighty two.
किती?
Eighty two.
Eighty two. मग तुझं मीडियम कुठलं, मराठी की कन्नडा?
मी मराठीच.
मराठी मीडियम. मग एक विषय कन्नडा असतो का?
का असतो.
एक विषय कन्नडा असतो.
हां.
मग इकडे कन्नड मीडियम पण असेल ना?
आहे की.
हा, मग
इथं हायर प्रायर हायर प्रायमरीमध्ये आहे.
हायर प्रायमरीमध्ये आहे.
हां.
प्रायमरीमध्ये सगळ्यांना मराठीच.
हां.
ओके. मग तू मराठी मीडियम चूज केलास कारण मराठी जमतो तुला म्हणून.
हां.
मदर टंग मराठीच आहे तुमची.
हां.
आणि कोणता डिप्लोमा करतोयस तू आता?
Mechanical engineering.
Very good, very good. पहिल्या इयरला आहेस?
हां, फर्स्ट इयर.
फर्स्ट इयरला आहेस, म्हणजे याच वर्षी ॲडमिशन घेतलास.
हां.
Okay, nice. जंगल खूप आहे ना तुमच्याकडे?
हां.
मग जंगलात काय प्राणी वगैरे आहेत?
आहे. हम्म.
कुठल्या प्राण्याला बघितलास तू आतापर्यंत? कुठल्या बघितलास का?
नाही.
नाही बघितलास का? <laughs> ओके ओके. सुंदर वातावरण आहे बघ, मस्त. या घाट सेक्शन नाही ना अजून सुरू?
आज काय हा?
Yes yes yes, that that's one. <laughs> बऱ्याच इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे ट्रेनिंगला जातो मी.
You you. हां.
मेडिकल कॉलेजला जातो, मेडिकलचे स्टुडंट असतात त्यांना जातो. परत अं, हे ॲक्च्युली डिग्री कॉलेज असतात ना, त्यांना पण जातो.
हां.
छान वातावरण आहे रे इकडे. इथे थांबू, हेच तुझं गाव.
हां. हां.
ओके, फायनली दोस्तो, रोहितचं गाव आलं. त्यामुळे रोहितला मला इथे थांबावं लागेल आता, हा ना रोहित? येस. हे काय रताळे आहेत काय रे? काय ते रताळे आणि जास्त हे आहेत का ते?
हां.
Okay Rohit, okay, you welcome, take care, bye bye Rohit.
चला, thank you uncle.
या, बाय बाय बाय. तर अशा तऱ्हेने रोहितला आपण सोडलं त्याच्या डेस्टिनेशनला. खूप वेळापासून थांबला होता तो वाट बघत, बिचारा बसची बस नव्हती. काही कॉलेज स्टुडंट्स, काही वयस्कर माणसं असली, ऑन the way असली, हात केला कोणी तर सोडणं, that is my duty I feel. But निसर्गरम्य आहे बघा, खूप छान छान वातावरण आहे. Okay, bye bye, see you.